बाबा केसरी आदत मैदान सेमी क्रमांक 3 थोड्याच वेळात सुटणार. श्वास रोखून धरा, जबरदस्त लढत होणार.
काकांनी पायाची आज लावलेली आहे.
एकाग्रतेची शूटिंग पण घ्या. आपल्या बोरखेडा गावातील भव्य आणि दिव्य आदतचे मैदान आणि त्या आदतच्या मैदानामध्ये एका एका निर्णय देणारे आपले युवराज महाजन युट्यूब चॅनल हे इथे उपलब्ध आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी टाळ्या. उगाच जर गाडी भडकली तर
गाड्या थोड्या वेळात सुटण्यात सज्ज झाल्या. गाड्या सुटल्या मित्रांनो. सेमी क्रमांक 3 सुटला.
या मैदानातला 3 सुटला. सुंदर गाड्या पडतात.
चिलीपिळीचा खेळ आहे मित्रांनो. बघा थोड्याच वेळात आता खेळ समजत.
ड्रायव्हर
नमस्कार मित्रांनो, मी YUVRAJ MAHAJAN खानदेश मित्र. तर मित्रांनो, काल झालेल्या बाबा केसरी आदतचं जे मैदान होतं 2024चं, तर त्या मैदानातील सीमे क्रमांक 3मध्ये मला तरी वाटतंय की दोन गाड्यामध्ये लढत झाली होती. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी पुढे फोटोही टाकलेला आहे. तुम्हाला काय वाटतं तर या सीमे क्रमांक 3मध्ये कोणकोणत्या गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या त्या, तर बघा मित्रांनो आणि निर्णय द्या कोण झालं होतं फायनलसाठी पात्र. धन्यवाद मंडळी. जय जवान जय किसान. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी. जय जवान.